पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
प्रियजन हो, आज आपण प्रभूच्या शब्दाकडे आपण लक्ष लावूया. प्रभूचा शब्द आम्हाला काय म्हणतो? प्रभू आमचा तारक आहे, रक्षक आहे आणि तो आमचा मार्गदर्शक आहे. आम्ही कोणतेही काम करताना आम्हाला कोणीतरी आधार किंवा कोणी मार्गदर्शक असावं. आणि जेव्हा आम्ही विचार करतो ते विचार आपण कोणत्या तरी आधारावर करावं. नीतिसूत्रे अध्याय 16 ओवी 25 मध्ये आम्हाला एक सुंदर वचन, नीतिसूत्रे अध्याय 16 ओवी 25 मध्ये एक सुंदर वचन आम्हाला ऐकायला मिळते. सुंदर वचन आहे, त्याच्यामध्ये म्हणत आहे, मनुष्याला एक मार्ग सरळ दिसतो, पण त्याच्या शेवटास मृत्यूपथ फुटतात. मनुष्याला आम्हाला कधी कधी एक मार्ग दिसतो आणि आम्ही तो मार्ग निवडतो आणि त्या मार्गावर आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो किंवा चालतो. तेव्हा आम्हाला असं वाटते का हा जो मार्ग मला मिळाला आहे हे सत्याचा मार्ग आहे किंवा हाच एक उत्तम मार्ग आहे किंवा ह्याच्यामध्येच माझं जीवन आहे असं आम्हाला वाटते. आणि मग त्याच्यानुसार आम्ही समोर जातो, त्याच्यानुसार जीवन जगतो आणि तेच आम्हाला सत्य असं वाटते. परंतु प्रत्येक आमचा मार्ग आम्हाला सत्याकडे नेते असं नाही, तर कधी कधी आमचा जो विचार आहे, आमचा मार्ग आहे, तो आम्हाला मृत्यूकडे सुद्धा नेऊ शकते, मृत्यूकडे सुद्धा नेऊ शकते. पुष्कळ उदाहरण आपण या जगामध्ये पाहतो. उदाहरणामध्ये जे धनसंपत्तीच्या माग असलेले लोक, धनसंपत्तीच्या लोभामध्ये असलेले लोक, धनसंपत्तीच्या आशेने जगणारे लोक कधी कधी वाईट मार्गाने जातात, कधी कधी वाईट मार्गाने. मला माहित आहे काही काही लोकांनी आपल्या मनाने आपले मार्ग काढले आणि पुष्कळ त्या धन संपत्तीच्या मागं गेले, बिझनेसमध्ये गेले किंवा लोन घेतले किंवा खूप खर्च केला आणि शेवट त्यांना समजलं की मी निवडलेला मार्ग तो खरा मार्ग नाही. आणि मग काही लोक डुबले आहेत, पैशाच्या भानगडीमध्ये डुबलेले आहेत. आणि मग काही काही लोकांच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला, शेवटी आता खूप कर्जबाजारी झालो, बुडून गेलो, आता इज्जतीचा बाजार होत आहे. मग काही काही लोक आत्महत्यापर्यंत सुद्धा पोहोचतात, आत्महत्येपर्यंत सुद्धा पोहोचतात. आणि त्याचप्रमाणे काही काही लोक नशेमध्ये आपला मार्ग, त्यांना वाटते का मी काय करता, मी जे काय करता ते चांगलंच आहे, मला आनंद मिळत आहे, मी चांगल्या मार्गाने जात आहे. आणि कोणी सांगितलं तरी त्यांना ते त्यांचा मार्ग पटत नाही आणि मी जे निवडलेला तो एकदम उत्तम आहे अशा प्रकारे समजून ते समोर जातात. आणि शेवट असा होते की एकदम मृत्युमुखी पडतात, एक मरणस्पद होतात तिथे. तर अशा प्रकारे आम्हाला नशाबाजी करणाऱ्या लोकांसोबत सुद्धा त्यांच्या बाबतीत सुद्धा आम्हाला दिसते की ते वाईट आहेत. तो दारूबाजीचा, नशेचा मार्ग एक वाईटाचा मार्ग आहे. कोणी कोणी देवाला न मानणे हे एक माझं तत्व आहे. देव नाही, देवाला न मानता आपल्या मर्जीने करणारे, आपल्या मर्जीने चालण्याचा मार्ग. परंतु कधी कधी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना शेवट असा येते की त्यांनी देवानं न मानण्यामुळं त्यांना एक वाईट जीवनामध्ये प्रवेश केले किंवा मृत्युमुखी पडले. प्रत्येक माणूस जरी देवाला जीवन जगत असताना देवाला मानत नाही तरी परंतु मरणाच्या वेळेस तो देवा म्हणणार, तो देवा, तेव्हा त्याला पस्तावा होणार. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग जेव्हा आम्ही स्वतः ठरवतो ते सर्व खरे मार्ग आहेत असे नाही. आणि म्हणून नीतिवचन आम्हाला सांगत आहे, मनुष्याला एक मार्ग सरळ दिसतो, मनुष्याला एक मार्ग सरळ दिसतो, पण त्याच्या शेवटास मृत्यूपथ फुटतात, मृत्यू येते. आणि पुन्हा एक गोष्ट उदाहरण मी तुम्हाला सांगतो की पुष्कळ युवा लोक प्रेम प्रसंगामध्ये पडतात आणि जेव्हा ते प्रेम प्रसंगामध्ये जेव्हा पडतात तेव्हा मग त्यांना कोणा दुसऱ्याची गोष्ट खरी वाटत नाही. कोणी किती सांगितलं तरी, आई वडील सांगितलं तरी, दोस्त मित्र सांगितलं तरी आणि कोणी गुरुजन सांगितलं तरी त्यांना काय वाटते, मी जे निवडलेले आहे, मी निवडलेला व्यक्ती माझा पार्टनर एकदम खरा आहे. आणि कधी कधी म्हणतात मला जर हा व्यक्ती नाही मिळाला तर मी जीव देणार, अशा प्रकारे. आणि मग नाईलाजाने त्याचं लग्न होते किंवा ते एका कुटुंबामध्ये बांधले जातात. आणि मग काही दिवसानंतर त्यांना समजते का आता यांच्यासोबत किंवा हिच्यासोबत मला जीवन जगणे कठीण आहे. आता मग आई वडिलाकडे येऊन सांगतात, मी तिथं राहणार नाही, आता जर मला तुम्ही तिथं पाठवलं तर मी जीव देणार. पहिलं काय म्हणत होता? पहिलं पोरगी काय म्हणत, मला तो नाही मिळाला तर मी जीव देणार. आता काय म्हणत आहे, आता तुम्ही त्याच्या घरी मला पाठवलं तर मी जीव देणार. म्हणजे प्रियजन हो, हे नीतिसूत्रे जे आम्हाला सांगत आहे, जे वचन सांगत आहे, नीतिसूत्रे अध्याय 16 ओवी 25, त्याच्यामध्ये असं म्हणत आहे, मनुष्याला एक मार्ग सरळ दिसतो पण त्याच्या शेवटास मृत्यूपथ फुटतात. म्हणजे आम्हाला जे वाटते ते सत्य आहे असं म्हणता येत नाही. म्हणून आपण देवावर अवलंबून राहावं. मी माझे अंतःकरण देवाला समर्पित करावं. देवाच्या इच्छेनुसार आपण जीवन जगण्यासाठी प्रयत्न करावं. आम्ही प्रभूचे वचन वाचतो, मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 7 ओवी 21 मध्ये आम्ही वाचतो, मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही. मला प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गराज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल. म्हणजे वचन स्पष्टपणे सांगत आहे की आमच्या जीवनामध्ये आम्ही प्रभूची इच्छा पूर्ण केलं पाहिजे. प्रभूच्या इच्छेनं वागणारा व्यक्ती तो वाईटात जाणार नाही. प्रभूच्या इच्छेनं वागणारा व्यक्ती त्याच्या जीवनात संकट येणार नाही. प्रभूच्या इच्छेने चालणारा व्यक्ती कधी तो पस्तावणार नाही. प्रभूच्या इच्छेने चालणारा व्यक्ती तो स्वर्गामध्ये प्रवेश करेल. हे प्रभूचे वचन आहे, प्रभू आम्हाला सांगत आहे. म्हणून आपण प्रभूच्या वचनानुसार आपण जीवन जगावं. आम्ही यशयाचा ग्रंथ अध्याय 55 ओवी 11 मध्ये वाचतो. यशयाचा ग्रंथ अध्याय 55 ओवी 11 आम्हाला सांगता आहे, माझ्या मुखातून निघणारे वचन होईल ते माझी इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्याकरता मी ते पाठवले ते केल्या वाचून मजकडे विफल होऊन परत येणार नाही. म्हणजे प्रभूने बोललेला शब्द, प्रभूने पाठवलेले वचन कधीही निष्फळ होणार नाही. प्रभूच्या मुखातून निघणारे वचन कधी फुकट जाणार नाही. प्रभूच्या मुखातून निघणारा प्रत्येक वचन आमच्या जीवनामध्ये कार्य करील.
इब्री लोकांस पत्र अध्याय 4 ओवी 12 मध्ये आम्ही वाचतो, प्रभूचा शब्द सजीव, सक्रिय आणि दुधारी तलवारीपेक्षा तेज आहे. म्हणजे तो आमच्या जीवनामध्ये कार्य करील, आमच्या जीवनाला बदलून टाकेल, आम्हाला नवीन जीवन देईल. म्हणून प्रभूच्या वचनानुसार आपण जीवन जगावं. आणि जेव्हा आम्हाला समजत नाही किंवा जेव्हा आमच्या लक्षात येत नाही तेव्हा आपण प्रभूकडे प्रार्थना करा, प्रभू मला तुझा मार्ग दाखव. आम्ही स्तोत्रग्रंथ 86 वचन 11 याच्यामध्ये आम्ही वाचतो, वचन सांगत आहे, हे परमेश्वरा तुझा मार्ग मला दाखव, हे परमेश्वरा तुझा मार्ग मला दाखवीव, मी तुझ्या सत्य मार्गाने चालेल. प्रभू तुझा मार्ग मला दाखव आणि मी तुझ्या सत्य मार्गाने चालेल. अशा प्रकारे आम्ही प्रार्थना करावं आणि प्रभूच्या वचनामध्ये जीवन जगावं, प्रभूच्या इच्छेनुसार जीवन जगावं, म्हणजे आमचा शेवट चांगला होईल, आम्ही आशीर्वादित बनू, आमच्या जीवनामध्ये शांती येईल, आमच्या मुलाबाळांना आशीर्वाद मिळेल, आमच्या मुलाबाळामध्ये प्रभूची कृपा राहील. प्रियजन हो, आपण प्रार्थना करूया की आम्ही जे आमच्या मनामध्ये धरतो ते प्रत्येक वचन किंवा प्रत्येक मार्ग खरा नसू शकतो, खोटा असू शकतो, आम्हाला मृत्यूकडे नेऊ शकतो. म्हणून आम्ही आमचे मन प्रभूच्या इच्छेनुसार बदलावे, प्रभूची कृपा आमच्यावर यावी म्हणून आपण प्रार्थना करूया. आमच्या लेकरांसाठी आम्ही प्रार्थना करूया, मुलाबाळांसाठी प्रार्थना करूया, आमच्या नातेवाईकासाठी प्रार्थना करूया. आमचे मन कठोर होऊ नये, आम्ही प्रभूच्या इच्छेनुसार आमचे मन बदलावे आणि प्रभूला आपण प्रार्थना करून म्हणा की प्रभू मला तुझा मार्ग दाखव. प्रियजनो, आपण सर्व प्रभूकडे धावा करूया. आपण इथं जमा झालेले आणि सर्व जे यूट्यूबला जुडलेले सर्वांना मी विनंती करतो, आपण प्रभूकडे प्रार्थना करूया, आपल्या लेकरांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करूया. प्रभू शक्तिशाली आहे. जरी आमच्या जीवनामध्ये आमचे मार्ग भटकलेले असेल किंवा आम्ही चुकीचा मार्ग पकडला असेल किंवा आमच्या जीवनामध्ये संकट आलं असेल, तरी आज या वेळेस प्रभू आम्हाला आशीर्वाद देणार आणि आम्हाला चांगल्या मार्गानं घेऊन जाणार. आमच्या जीवनामध्ये एक चांगला मार्ग प्रभू आम्हाला दाखवणार. आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, आम्ही तुला धन्यवाद देतो, स्तुती करतो, गौरव करतो. प्रभू, हे परमेश्वरा, तूच आमचा तारक आहेस. प्रभू, तू आमच्यासाठी सुंदर वचन दिलेलं आहेस आणि त्या वचनानुसार प्रभू आम्ही जीवन जगण्यासाठी आम्हाला कृपा दे.
आमच्यामध्ये जे काही वाईट झालेलं आहे, वाईट घडलेलं आहे किंवा वाईट मार्गाने आम्ही आमचे मुलं चाललेले आहेत, प्रभू आम्हावर दया कर, आमचे जीवन बदलून टाक, आमच्या मुलाबाळाचे जीवन बदलून टाक. प्रभू, विशेष करून जे कोणी ह्या व्हिडिओला पाहत आहेत, जे आमचे ही प्रार्थनामध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सर्वांना प्रभू मी तुझ्याकडे प्रार्थना करतो. त्यांच्या जीवनासाठी मी प्रार्थना करतो, त्यांच्या कुटुंबासाठी प्रार्थना करतो, त्यांच्या मुलाबाळासाठी प्रार्थना करतो. प्रभू त्यांना आशीर्वादित कर, तुझ्या पवित्र आत्म्याचा त्यांच्यावर आशीर्वाद कर, वर्षाव कर, तुझ्या पवित्र आत्म्याने त्यांना भर, तुझ्या वरदानाने त्यांना भर, तुझ्या कृपेने त्यांना भर आणि तुझा आशीर्वाद त्यांच्या जीवनात सदैव राहू दे. प्रभू तुझ्या नावाने प्रार्थना करतो, प्रभू तुझ्या नावाने मी मागतो. येशूची स्तुती हो, येशूची महिमा हो, येशूची आराधना हो, येशूची स्तुती हो, येशूची महिमा हो, येशूची आराधना हो, येशूची स्तुती हो, येशूची महिमा हो, येशूची आराधना हो. Hallelujah, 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 hallelujah. येशूच्या पवित्र नावाने, येशूच्या पवित्र रक्ताने, येशूच्या पवित्र क्रूसाने सर्व त्रास, सर्व आजार, सर्व बिमारी, सर्व बंधन नासरतकर येशूच्या नावाने नष्ट हो. प्रभूची कृपा तुमच्यावर येवो, प्रभूचा आशीर्वाद तुमच्यावर येवो, प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो, प्रभू तुम्हाला बरं करो, प्रभू तुम्हाला बंधनातून मुक्त करो. प्रभूचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत, तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबात, तुमच्या मुलाबाळासोबत असो. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्या सहभागिता आम्हा सर्वांस असो, आत्ता, नेहमी व सर्व काळ.
आमेन.